ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ए चाचा, चाचा, ओ चाचा, ओ चाचा, अंदर आओ.
अंबरनाथमध्ये नशेबाज तरुणांनी एका तरुणाला बेदम मारहाण करत शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. अंबरनाथच्या आनंदनगर MIDCतील मुख्य चौकात मारहाणीचा हा प्रकार घडलाय. शनिवारी रात्रीच्या सुमारास हा तरुण MIDC रोडवरून जात होता. त्यावेळी काही नशेबाज तरुणांनी या तरुणाला शिवीगाळ करत बेदम मारहाण करायला सुरुवात केली. काही लोकांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असता मद्यधुंद अवस्थेतील तरुणांनी त्यांनाही शिवीगाळ करायला सुरुवात केली. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला असून या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात NC नोंदवण्यात आली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.